आगामी विधानसभेच्या निवडणुकीत लोकसंग्राम पक्षाच्या वतीने शिरपूर वगळता धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा व साक्री या पाचपैकी चार विधानसभा मतदारसंघात लोकसंग्राम पक्षाच्या वतीने उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक अनिल गोटे यांनी दिली आहे. शहरातील लोकसंग्रामचे पक्ष कार्यालय असलेल्या कल्याण भवन येथे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती दिली आहे. अनिल गोटे यांच्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. या प्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, प्रशांत भदानी, विजय वाघ, सलीम शेख यांच्यासह लोकसंग्रामचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाती धर्माच्या नावावर गेल्या वीस वर्षापासून निवडणुका झाल्या, पण जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर काय निवडणुका झाल्या नाही. म्हणून ते प्रश्न घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत आणि सांगणार आहोत, तुमच्या घरामधल्या बेरोजगाराला काम पाहिजे असेल, शेतीमालाला रास्त आणि योग्य भाव पाहिजे असेल, तुमच्या शेताला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला मत पण द्या आणि आर्थिक मदत पण करा. म्हणून माझ्या त्या नव्या आंदोलनाचं नाव आहे वोट भी दो और नोट भी दो. काय आणि सगळीकडे आम्ही या एकाच विषयावर प्रचार करणार आहोत. लोकांना सांगणार आहोत की आम्ही काय निवडणुकीसाठी पैसे वाटू शकत नाही, काय उलट तुम्ही आम्हाला द्या, आम्ही पाच वर्ष तुम्हाला परतफेड करू. बारमाही पांझरा नदी सकट सर्व जिल्ह्यातल्या सर्व नद्या बारमाही करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य आत्मा आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.